बघ बरं ही.
ती बाई म्हणे होती, पोरगी म्हणे होती, ती बरोबर आहे म्हणायची.
काय?
काटा.
हा मग हो हो हो, इथे हो, इथे हो.
हा, लय येत पण शेंड्याला.
हो इथे, हो, झूम करून दिसते ना. हो हो, इथं इथे दिसते.
लय येत, लय येत हो. हो, इकडे पण येत.
मी तुला काय म्हणले, रस्त्याकडे झाड असल्यामुळे ना हे काढलेत सगळे. हो, इकडे दिसते.
काट लय झालं, काट.
निघन कारण.
या कर तरी खायला थांबले. पहिल्यांदा खाईन मी या झाडाची.
मग ते तुला सांगतो, मी पहिले झाडाला बघितलं लय वेळा, खाल्ले नाहीत मी असे झाड.
काट्या झाड नसलं वर जाऊन काढलं.
काट्यात झाड असतं ते काय असं जे. निघतंय का? आहे का? बघू बघू, इकडे इकडे दाखव. खाली वड ना, खाली वड ना ते पाणी.
माझ्याच हाताला एक ओढू काय? दुसरं आहे का एखादं लाकूड?
थांब, हे करू आपण, काय नाही त्याला. पुढे जाऊन बघायचं, पुढे असतं झाड राहून ते. हो, इकडे पण झाड आहेत.
इकडे कुठं झाड आहे?
हे खाली बघ बरं का, खाली.
अरे दुसरं काय नसेल, काच बिच रस्त्यात फोडलेले आहे.
ते लागन बघ काय नाही. हो, इकडे सुद्धा आहेत झाड.
ती करवंदाची ते. खाली खड्डा आहे, कुठं आहे?
इकडच्या भागातले काढून नेतात आणि विकायला ठेवतात ना.
नाही, इथं खड्डा आहे.
ही सगळी झाडं सगळी अशीच आहेत. हा खड्डा आहे.
त्याच्यामुळे इथं
इथे शेंड्याची नाहीत राहिलेला का?
काय वाचतंय काय नाही माहिती.
लय नको वाकड तिकडे घुसू कुठं पण, इकडं थांब साईडला.
डोंगरात
तर मित्रांनो, आम्हाला करवंदाची झाडं सापडलेली आहेत, पण एकाला सुद्धा करवंद नाही.
वेळ म्हणतोय कशाचा आवाज येतोय ह्या
तसं तुम्ही नजारा पाहू शकता. हे पवन चक्क्या. होय, पवन चक्कीचा आवाज येतोय का आता?
हा, मला वाटलं काय आता इकडे आल्या
घर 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 आवाज येतोय. आम्ही आता पाथर्डी तालुक्यात आहे.
नगर जिल्ह्यात पाहतो.
पाथर्डी तालुका. चला, काही सापडलं तर नाही खायला. हो, खाली बांध लावलाय बघ की. हो,
पाणी
पाणी इकडं पाणी नाही आहे ना जास्त, आहे का ना?
एखादं खाल्ल्याशिवाय नसतो.
अरे नाही, हे कर ना, काटे घे मोठे, पुढं सापडते ना आपल्याला. चल.
नाही नाही, खूप काढा. एखादं नाही
मित्र म्हणतोय मी खाल्ल्याशिवाय जाणार नाही. आता बघू कसा काढतोय ती, काढतोय का उताना पडतोय आता. झाड सावकाश, काट लागते ना.
नाही का दुसरं झाड आहे.
फांदीच तोडले बाबा. काढले काढले काढले, एक काढले. बघू दे आपलं. होय हो, किती हातापाशी तू हो घनश्याम, हो इकडं. हा, इथं दोन तीन बघू.
अरे पांढरं लागतंय काय?
हा मग चिक असतो ना त्याला तसा. काय का खायचं असंच खायचं आणि कसं खातं हे पाहिलं का?
याला खायचं कसं? डोळ्याला नाही काय?
आता आपण तीन तीन करवंद काढले, तीन.
एक खाली
मग चला आता आले आले पहिल्यांदा झाडाची करवंद खातोय आम्ही. आणि झाड पहिल्यांदा करवंदीचं बघितले मी. बघितल्यात बरं का झाड, पण असे हे नाही कधी असं हे असल्यात. हम्म, हम्म, हम्म.
चिक चिक.
हम्म. खा बरं.
चिका सगळं ठेवलं.
हा नाही काय नसतं खा. हा मस्त लागतं हा.
लय गोड आहे.
हम्म. चला जायचे पुढं आता. पहिल्यांदा खाल्ल्यात पहिल्यांदा. चला.